का आज आहे सव्वीस जानेवारी दोन हजार पंचवीस आणि मी आलो आहे भातांगळी तालुका लातूर जिल्हा लातूर या ठिकाणी एक ग्रामपंचायत भातांगळीने या ठिकाणी कार्यक्रम ठेवला आहे शेतकरी मेळावा सव्वीस जानेवारी निमित्त आणि या ठिकाणी आलो आणि या ठिकाणी आल्याच्यानंतर शेतकऱ्याला अन्न देणार आहे कारण की राज्यामध्ये आणखी जवळपास म्हणजे एकतीस तारखेपर्यंत राज्यामध्ये हवामान कोरडं राहणार आहे सकाळी सकाळी थंडी वाजणार आहे पण राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो आता लातूर जिल्ह्यात आलं म्हणून या लातूर काळाला सांगू इच्छितो की ज्यांचा हरभर काढायचा आला असेल तुम्ही काढून घ्या ज्यांचं तूर काढणे चालू काढून घ्या कारण की तुमच्या लातूर जिल्ह्यामध्ये दोन फेब्रुवारी तीन आणि चार तारखेला चांगला पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदाज लागतो सांगायचं झालं तर राज्यात हा पाऊस म्हणजे पूर्व ला दे का। ही दर्भ पश्चिम विदर्भ मराठवाडा उत्तर महाराष्ट्राकडे चांगला पडणार आहे म्हणून हा लक्षात घ्यायचा ज्यांचं पीक काढायला आलं असेल त्यांनी काय करायचं एक तारखेच्या आत तुम्ही काढून झाकून ठेवायचं कर्नाटकमध्ये देखील तंबाखू काढणं चालू आहे त्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो की सध्या दोन तीन दिवस तुम्ही काही काढू नका कारण की चार तारखेपर्यंत काढू नका चार तारखेपर्यंत कर्नाटककडे देखील पाऊस पडणार आहे म्हणून ही लक्षात घ्यायचं आपण राज्यातल्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज्यामध्ये एक फेब्रुवारी दोन तीन आणि चार चारच्या दरम्यान राज्यात पावसाचं वातावरण आहे सर्व दूर पडणार नाही भाग बदलत पडणार आहे सगळीकडे पाऊस अवकाळी पडत नसतो तुरळक ठिकाणी पडतो म्हणून हा अंदाज लक्षात यायचा अचानक वातावरण आता जर झालं तर लगेच एक मेसेज दिला जाईल धन्यवाद